एक निर्भीड पत्रकाराची कहाणी, ज्याने आपलं संपूर्ण आयुष्य लोकांसाठी, आदिवासी बांधवांसाठी आणि सत्यासाठी झोकून दिलं आणि शेवट त्या निर्भीडपणाचा आपला जीव गमावून चुकवावी लागली. आज मी तुम्हाला एक अशी कहाणी सांगणार आहे जे ऐकून तुमचं मन सुन्न होईल, डोळे विस्फारले जातील. ही केस आहे एक निर्भीड जर्नलिस्टची. हो मित्रांनो, मी बोलतोय मुकेश यांच्याबद्दल. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांची खरी कहाणी, त्यांचं संघर्षमय आयुष्य आणि त्यांच्या मृत्यूच्या मागचं काळं सत्य. नमस्कार मित्रांनो, मी omkar आणि आपलं स्वागत आहे omkar कानून कट्टा यूट्यूब चॅनलवर. मुकेश, वय फक्त 32 वर्ष, बस्तरच्या अतिदुर्गम भागात राहूनही एक स्वातंत्र्य पत्रकार म्हणून त्यांनी स्वतःचं एक वेगळं स्थान तयार केलं होतं. त्यांचा स्वतःचा यूट्यूब चॅनल होता, जवळपास 1.5 लाख सबस्क्रायबर्स आणि करोडोचा व्ह्यूज. ते फक्त बातम्या दाखवत नव्हते, ते बस्तरच्या आदिवासींचा आवाज बनले होते. एक अशा भागात पत्रकारिता करत होते जिथे एक पाऊल पुढे टाकलं तरी जीव धोक्यात असतो. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, त्यांचा मृत्यूमागे कोण होतं? नक्षलवादी? नाही, त्यांच्या मृत्यूमागे होतं आपलं सिस्टम, भ्रष्ट सिस्टम. गोष्ट आहे 1 जानेवारी 2025ची. स्थानिक ठेकेदार सुरेश, त्याने मुकेशला आपल्याकडे घरी बोलावलं. चट्टानपारा बस्ती, बिजापूर शहर. साधं बोलावणं वाटलं होतं, पण त्यानंतर मुकेश गायब. त्यांचा भाऊ युकेश, जो स्वतःही पत्रकार होता, त्याने पोलिसात तक्रार दिली. 3 दिवस उलटले, कुठलंच काही पत्ता नाही. आणि मग 3 जानेवारीला एका सडलेल्या गंधवासानं आजूबाजूचं वातावरण ढवळून निघालं. सर्वांनी शोधाला सुरुवात केला आणि जेव्हा लोक ठेकेदाराच्या घराच्या मागच्या सेप्टिक टँकपाशी पोचले, तेव्हा त्या टाकीत एक शव तरंगत होता. हो, तो शव मुकेश यांचा होता. त्या टाकीवर नुकतंच ताजं सिमेंटचं आवरण चढवलं गेलं होतं. जसं एखाद्या पिक्चरमध्ये असतं ना, खुनी खून लपवण्यासाठी सगळं काही व्यवस्था करत असतो, तसंच काहीसं इथं घडलं होतं. पोलिसांनी सुरुवातीला असं दाखवण्याचा प्रयत्न केला की हा वैयक्तिक दुश्मनी कारणामुळे हे प्रकरण घडलं आहे. पण पत्रकार बंधू मंडळींनी, स्थानिक लोकांनी पोलिसांवर दबाव आणला. तपास वाढली, पुरावे गोळा झाले. सुरेशवर संशयाचा काटा जाऊन थांबला.
आणि हा म्हणजे एक बातमीचा सूड घेतला गेला होता. हो मित्रांनो, 24 डिसेंबरला मुकेशनी एक रस्त्याच्या भ्रष्टाचारावर स्टोरी केली होती. गंगालूर ते नेरसरपर्यंतचा रस्त्याचं काम सुरेश ठेकेदारखाली चाललं होतं. कामात भ्रष्टाचार, खोके भरभरून भरले जात होते आणि मुकेशने ते उघड पाडलं. त्याच्या या निर्भय पत्रकारितेचाच किंमत त्याला जीव देऊन मोजावी लागली. एक मुलगा ज्याचं स्वप्न होतं आपल्या जमिनीसाठी न्याय मिळवून देण्याचं, ज्याने तिथं सरकार पोचू शकली नाही तिथं स्वतः जाऊन सत्य लोकांसमोर मांडलं, त्याची अशी भयानक अवस्था केली गेली. मुकेशने दाखवलेले व्हिडिओज बघून अंगावर काटा येतो. तुटलेल्या पुलावरून चालणारे लोक, शव वाहून नेणाऱ्या कुटुंबियांची तडफड, नक्षलवाद्यांच्या धमक्यांमध्येही जिद्दीने रिपोर्टिंग करणारा मुकेश, सगळं काही आठवतं. आज मुकेश आपल्यामध्ये नाही, पण त्याचं स्वप्न, त्याचा आवाज अजूनही जिवंत आहे आणि आपल्यावर जबाबदारी आहे सत्यासाठी लढण्याचं, समर्थन करण्याची, स्वतःलाच विचारण्याची. मित्रांनो, ही गोष्ट फक्त एक पत्रकाराची नाही, ही गोष्ट आहे सत्यासाठी झुंजणाऱ्या प्रत्येकाची. तर मग नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपले विचार कमेंट्समध्ये लिहा. मी पुन्हा भेटेन अशाच एक सत्यकथेसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. असेच माहितीशीर नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी omkar कानून कट्टाला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.